चला, आजचा टॉपिक आहे आपला बायनरी फिजन. असेक्शुअल रिप्रोडक्शन हा टॉपिक आपला कंटिन्यू आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आधी जो बघितला आपण फर्स्ट टॉपिक होता कुठला? असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पहिला एक्झाम्पल आहे बडिंग. काय? बडिंग एक्झाम्पल आहे ते. त्या बडिंग मध्ये हायड्रा दिलेला एक्झाम्पल है ना. बड कसा येतो वगैरे तुम्हाला माहित झालं आता. आजचा आहे नेक्स्ट आहे बायनरी फिजन. काय? Binary fission. Binary फिजनचं एक्झाम्पल आहे अमिबा. बायनरी फिजनचं एक्झाम्पल काय? अमिबा. मग बडिंग कशाचा पार्ट्स आहे? असेक्शुअल रिप्रोडक्शनचा. बडिंग कशाचा पार्ट आहे? असेक्शुअल रिप्रोडक्शन. बघा, reproduction, there are two types of reproduction, sexual reproduction आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये फर्स्ट टाइप येतो, त्याचं नाव आहे बडिंग. बडिंगचं एक्झाम्पल आहे हायड्रा. सेकंड टाइप आहे बायनरी फिजन आणि त्याचं एक्झाम्पल आहे अमिबा. आता क्लिअर झालं अमिबा कशा प्रकारे रिप्रोडक्शन करते. What is the reproduction? The form of new individual species from parent. Parent पासून नवीन इंडिव्हिज्युअल स्पीसीज तयार होतो, त्याला म्हणतो आपण रिप्रोडक्शन. मध्ये आहे एक्झाम्पल अमिबा. सिम्पल आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं की वर्ल्ड मध्ये सगळ्यात ओल्डेस्ट म्हणजे सुरुवातीचं ओल्डेस्ट जुनं जे आहे प्रिमिटिव्ह रिप्रोडक्शन जे आहे ते असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. असेक्शुअल मध्ये सिंगल पॅरेंट वर्क करते. तर सिंगल पॅरेंटचे आपण खूप सारे एक्झाम्पल बघणार आहे. त्यामध्ये पहिला आहे, आता सेकंड नंबर जे आपण बघणार आहे त्याचं नाव आहे binary fission. For example amoeba. सगळ्यांना माहित आहे amoeba. Amoeba single cell animals आहे, सगळ्यांना माहित आहे ना? सिंगल सेल ॲनिमल आहे अमिबा, युनिसेल्युलर आहे, है ना. अमिबा मध्ये काय होते, जर समजा फॉर एक्झाम्पल अमिबाची ग्रोथ कंप्लीट झाली, अमिबा मॅच्युअर झाला, मग एका अमिबापासून दुसरा अमिबा तयार होताना काय होतो, फॉर्म होतो. म्हणजे एका अमिबाचे दोन अमिबा फॉर्म होतात. बायनरी फिजन, बाय म्हणजे दोन, फिजन म्हणजे डिवाइड होणे, बायनरी फिजन. मग तो कसा बी डिवाइड होऊ शकतो, फिक्स काही नाही. आता समजा हा आहे असा पण डिवाइड होऊ शकतो, हा अमिबा आहे असा पण डिवाइड होऊ शकतो, है ना, असा पण डिवाइड होऊ शकतो. म्हणजे अमिबा स्वतः अमिबा कंप्लीट मॅच्युअर ग्रोथ झाल्यानंतर छोटासा बॉडी पार्ट्स. मग अमिबामध्ये दोन गोष्टी आहेत, एक आहे न्यूक्लियस सेंटरला, मग नंतर आहे सायटोप्लाझम, है ना. मग न्यूक्लियसला काय म्हणतो आपण? केरियोकायनेसिस. आणि सायटोप्लाझमला काय म्हणतो आपण? सायटोकायनेसिस. मग यांच्या बॉडीमध्ये काय होते, फॉलोइंग बाय the division. याच्या बॉडीमध्ये डिव्हिजन कशी होते? केरियोकायनेसिस आणि सायटोकायनेसिस. पहिले न्यूक्लियस डिवाइड होत चालतो हळूहळू, न्यूक्लियस हळूहळू डिवाइड झाल्यानंतर मग सायटोप्लाझम डिवाइड होतो. सायटोप्लाझम न्यूक्लियस डिवाइड दोघे डिवाइड झाल्यानंतर नंतर अमिबा तयार होतो. हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, आपण सेल चॅप्टर मध्ये बघितलेलं आहे, karyokinesis, cytokinesis. Amoeba is a single cell organism.
काय डोक्याला काम नाही. Amoeba is a single cell organism formed by division. याची डिव्हिजन कशी होते? Karyokinesis and cytokinesis. Clear? Karyokinesis means nucleus, cytokinesis mean cytoplasm. मग दोघांची डिव्हिजन होते, पहिले न्यूक्लियस नंतर cytoplasm. Okay, next, amoeba are produce from the one parent. Amoeba कोणापासून प्रोड्यूस झाला? वन पॅरेंट. म्हणजे कोणत्या रिप्रोडक्शन मध्ये येईल? असेक्शुअल रिप्रोडक्शन. डोक्यालाच काम आहे. चला, amoeba are produced from one parents. These types of reproduction dividing into these types of dividing into individual. म्हणजे एक जो पॅरेंट आहे तो दोन काय फॉर्म करतो? इंडिव्हिज्युअल स्पेसिस फॉर्म करतो, सिंपल फॉर्म. म्हणजे एक पॅरेंट पासून दोन इंडिव्हिज्युअल फॉर्म तयार होणे, त्याला म्हणतो आपण बायनरी फिजन. त्याला काय म्हणतो आपण? Binary fission. Binary means दोन, फिजन मीन्स डिवाइड होणे. Clear? So what is the binary fission? Reproduction dividing to binary fission, dividing two individual form called as binary fission. मग there are three types of binary fission. तीन प्रकारचे बायनरी फिजन आहे. प्रकार कसे काय माहिती आहे का? सिंपल. अमिबा कशा प्रकारे डिवाइड होतो त्याला प्रकारमध्ये टाकलेला आहे. अमिबा कशा प्रकारे डिवाइड होतो है ना. आता फॉर एक्झाम्पल त्यामधला आहे ट्रान्सव्हर्स, नंतर आहे फर्स्ट वाला आहे लॉन्जिट्युडिनल, नंतर आहे ट्रान्सव्हर्स, नंतर आहे इरेग्युलर, है ना. डायग्राम मध्ये बघा, longitudinal binary fission, transverse binary fission आणि इरेग्युलर बायनरी फिजन दिसलं. आता लॉन्जिट्युडिनल मध्ये काय होते? लॉन्जिट्युडिनल मध्ये काय होते? फॉर एक्झाम्पल आता हा अमिबा आहे, डायग्राम मध्ये बघा, डायग्राम ओपन करा फास्ट, बुक्स करा ना. हा बघा, लॉन्जिट्यूड मध्ये जो अमिबा आहे एकदम वरून स्ट्रेट है ना, लॉन्जिट्यूड म्हणजे अमिबा वरच्या साईडने कट होतो असं स्ट्रेट पॅरलली. हा भाग वेगळा, हा वेगळा, हा एक इंडिव्हिज्युअल, हा एक इंडिव्हिज्युअल. लॉन्जिट्युडिनल अमिबा स्ट्रेट वरून सेंटर मधून डिवाइड होतो या साईडला, या साईडला, म्हणजे कोणतं बायनरी फिजन? सॉरी, कोणतं binary fission? Longitudinal binary fission. नंतर कुठला आहे? Transverse binary fission. Transverse binary fission मध्ये कसं होते? सेंटर मधून. कसं होते? सेंटर. समजा आता फॉर एक्झाम्पल हा अमिबा आहे, ग्रो झाल्यानंतर बघा हा या साईडला, या साईडला, अशा प्रकारे दोन अमिबा तयार झाले. या साईडला cut, vertical cut, horizontal cut, vertical cut, Longitudinal, horizontal cut आणि हे इरेग्युलर, याचं काय फिक्स नसते. कधी या समजा अमिबा आहे, कधी अशा साईडनं कट होईल, कशी अशा साईडनं कट होईल, कधी अशा साईडनं कट होईल. इरेग्युलर, कुठलाही पार्ट डिवाइड होऊ शकतो. There are three types of binary fission. अशाच तीन प्रकारे फक्त आणि फक्त अमिबा डिवाइड होतो, म्हणजे अमिबा रिप्रोडक्शन करतो. There are three types of binary fission. Simple, center भाग म्हणून डिवाइड झाला लॉन्जिट्युडनल, मधल्या अशा आडव्या होरिझॉन्टल लाईन मधून डिवाइड झाला हा, आणि ज्या फिक्स नसतील कुठून पण डिवाइड होऊ शकतो इरेग्युलर. म्हणजे डिवाइड होण्याच्या प्रोसेसला म्हणतो आपण बायनरी फिजन. मग एका पॅरेंट पासून दोन पॅरेंट बनले, सो दोन डॉटर बनले, दोन इंडिव्हिज्युअल पेशीस तयार झाले, त्याला म्हणतो आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये एक्झाम्पल आहे बायनरी फिजन. बायनरी फिजनचं एक्झाम्पल आहे अमिबा. काय? अमिबा. क्लिअर झालं इथपर्यंत? How many types of reproduction? Two types. First is, second is sexual. Asexual मध्ये पहिले एक काय बघितलं टाईप? बडिंग. दुसरं काय मग? Binary fission. Binary fission मध्ये एक्झाम्पल अमिबा. चला, म्हणजे आम्ही याच्यामध्ये काय होते, कोणतं डिवायडिंग होते? सायटोकायनेसिस. चला, याच्यामध्ये काय फॉर्म होते? Individual bases. किती फॉर्म होतात? दोन. त्याला काय म्हणतो आपण? Binary fission. Binary fission cut होण्याचे किती प्रोसेस आहेत? तीन. पहिली, दुसरी, तिसरी. मग पहिल्या प्रोसेस मध्ये काय होते? Vertical cut. दुसऱ्या प्रोसेस मध्ये काय होते? होरिझॉन्टल कट. तिसऱ्यामध्ये फिक्स नसते. मग याला म्हणतो आपण रिप्रोडक्शन इन अमिबा, त्याला म्हणतो आपण बायनरी फिजन. सिंपल.